कोपरगाव तालुक्यातील रवंदे गावामधील अगस्ती नदीला पूर सदृश्य पाणी आलेलं आहे. बघा, तीन चार वर्षानंतर हे पाणी आलंय. तीन चार वर्षापूर्वी बाजूने एक जळगाववरून चक्रीवादळ गेलं, त्यावेळी असं पाणी आलं होतं. पण रात्री आणखी साईडला येवल्या तालुक्यात रात्री मुसळधार पाऊस झाल्याने हे पाणी बघू शकतात. फुल प्रेशर आहे पाण्याला आणि सगळं पाणी गोदावरी नदीला चाललंय. ही दुसरी साईड एकदम प्रेशर आहे पाण्याला. पाणी जर अजून वाढलं तर दुसऱ्या व्हिडिओमध्ये दाखवीन मी. हे बघा, बरेचसे लोक नदीचं पाणी आलेलं आहे, ते पाण्यासाठी आलेले आहे. पाणी किती वाढलंय, पूर सदृश्य पाणी आहे. हे अगस्ती नदीचं पाणीचं स्पीड बघा. हे बघा, नदीला पूर सदृश्य पाणी, पुलाला टाकायला पाणी आलंय.
पहिल्यांदा आलं पाणी एवढं भयान परिस्थिती एकदम, पाणीच पाणी, आसमानी सुलतानी सगळे संकट एकाच वेळेस.
पूर पाण्यासाठी आलेले,
अरे बस हो, पुढं नका जाऊ, पीड असल्यामुळे इथूनच तुम्ही अगस्ती नदीचं दर्शन घ्यावे असं मला.
फुल प्रेशर आहे पाण्याला. यो या ठिकाणी रस्ता आहे, आपण रस्त्यावर उभे. हा रस्ता ब्राह्मणगाव साईडला जातो. हा एकूण टन आहे.
ओ लेका, पाणी पाणी पाणी.
या रस्त्यावर सगळं पाणीच पाणी दिसल.
जसं का आपण बघितलं, रात्रभर जोराचा पाऊस झाला आणि अगस्ती नदीला पाणी आलेलं आहे. येवला तालुक्यामध्ये अंकाई साईडला मुसळधार पाऊस झाल्याने अगस्ती नदीला पाणी आलंय. तसंच शेजारी आपले गोदावरी नदी आहे, त्याची आपण थोड्या टायमाने व्हिडिओ टाकणार आहे. त्या नदीला देखील बेचाळीस हजार क्युसेक इतकं पाणी आलेलं आहे आणि अशा अनेक छोट्या उपनद्या प्रत्येक नद्यांना पूर आलेला आहे, त्याचंही देखील पाणी त्या नदीला चाललंय. पाच मिनिटात पाण्याचा प्रचंड स्पीड वाढलाय.
इकडे उभे राहा ना इकडं. विनोदराव इथून व्हिडिओ घ्या मला. पाणी पाणी
फुल पाणी आहे नदीला. पाण्याला प्रचंड वेग दिसल. थोडं थोडं पुलावर येतंय पाणी. हे पावसाचं पाणी दिसल गावांमध्ये. या पाण्याचा थोप बघा अगस्ती नदीच्या. इकडं आपण जो पाटाल रस्ता जातोय त्या रस्त्याने आता इकडे पाणी आलं, तिकडे चांगलं पाणी,
तिकडे भरपूर पाणी.
एकदम वेग आहे पाण्याला आणि थोप इथपर्यंत आलेला आहे गावाकडं. अमरधाममध्ये पाणी बघा. हा रस्ता पाटाकडे जातो, हा पूर्ण पाण्यामध्ये. पुढं आपण बंधाऱ्यावर जाऊन बघू किती पाणी आहे. सरळ रस्त्याने जाऊ.
बाबाचा खड्यात
हे बघा, गाड्या रस्त्याच्या कडाला फुल पाणी दिसेल. पाण्याचा थोप इकडं आलेला आहे, नदी तिकडं लांब राहिलेली.
हे पाण्यात दाखवा मला, गुडघे पाणी. हा
किती पाणी आहे इथं. ह्यो रस्ता आहे पाटाकडे जाणारा.
हे आपण तळ्यापाशी बंधाऱ्यावर आलोय. हो, पाण्याचा थोप बघा, एकदम रौद्र रूप घेतलं आज अगस्ती नदीनं. समोर विहीर दिसल, ती देखील पाण्यात गेली. हा रस्ता अनेक ठिकाणी पाईप मोटरी वाहून आलेले आहे. याच्या समोरचा पूल तर दिसत नाही, तो बंधारा आहे आणि त्याच्या समोर एक पूल आहे, जुन्या व्हिडिओमध्ये टाकलेला आहे आपण. हे बाजूला तळ दिसल, या रवंद्या गावच्या टाक्या. पाण्याचं रौद्र रूप बघू शकतात. या साईडला ब्राह्मणगावला जाणारा रस्ता देखील दिसत नाहीये.
वीर ती अशी उंच आहे वर पार, रस्ता खाली,
समोरच ब्राह्मणगावचा रस्ता देखील दिसत नाहीये, जो नदीच्या कडाकडे रस्ता आहे. हे पाणी त्या वावराच्या बांधाला टेकलंय आणि फुल स्पीडने वाहत आहे.
रस्ताच गायब झाला.
आणि पाऊस देखील वाढलाय, हळूहळू पाऊस वाढ राहिला, त्याच्यामुळे पाणी वाढत चाललंय.
हे तर रस्ता
बऱ्याच वर्षानंतर अगस्त्य नदीचं रौद्ररूप दिसतात. प्रचंड स्पीड आहे पाण्याला. रस्ता पाण्यात गेला हो, हे दोन जण वावरातून चालले पायी पायी. हा रस्ता आहे, या रस्त्यातून जायचं आपल्याला. मग आलो तेव्हा एवढं पाणी नव्हतं, आता प्रचंड वाढत चाललंय.
आणि या इथपर्यंत आहे वर टोकापर्यंत. इथं थोडं वर आला आता.
हलक्या स्वरूपाचा पाऊस झाल्याने अनेक ठिकाणी पाणी साचलेलं आहे. नदीचं पाणी देखील येतोय. हे अमरधाममध्ये पाण्याचा थोप बघा, तिकडल्या गेटने आलेला आहे.
हा एक दे ना मला.
परत एकदा पाणी वाढलंय.
हे बघा, स्टँडच्या मागच हे पाणी साचलेलं आहे रस्त्यावर. हे बघा, स्टँडवर पाणी साचलेलं दिसल. प्रेशर बघा पाण्याचा वाढत चाललाय. ला, जोराचा पाऊस, चहा घेऊया.
हा हा, हॅलो, बोल.